अजूनपर्यंत तरी आम्ही युतीमध्ये आहोत. पुढचं आजच कोण काय सांगू शकत नाही आहे, कारण त्याला अजून पावणे पाच वर्ष बाकी आहेत. लक्षात आलं का? पावणे पाच वर्षामध्ये किती घडामोडी होतील काय हे आज सांगणं योग्य दिसत नाही आहे. परंतु जोपर्यंत आम्ही युतीमध्ये चाललेलो आहोत तोपर्यंत आमच्याकडनं काय चुकीचं होणार नाही आणि त्याप्रमाणे आम्ही जाऊ. निष्ठा आपल्याला दिसते. अरे मी मागे सांगितलं ना, काही लोकांनी जेवलेले ताटावरनं उठलेले अजून हात पण सुकला नाही तर लगेच दुस दुसरं ताट वाढायला सुरुवात केलेली आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला कळलं असेल की यांची निष्ठा किती आहे. हे त्यावेळेला दुसऱ्याला निष्ठा शिकवत होते आणि आता त्यांची निष्ठा तुमच्यासमोर आलेली आहे, ते बघा तुम्ही. अजूनपर्यंत तरी आम्ही युतीमध्ये आहोत. पुढचं आजच कोण काय सांगू शकत नाही आहे, कारण त्याला अजून पावणे पाच वर्ष बाकी आहेत. लक्षात आलं का? पावणे पाच वर्षामध्ये किती घडामोडी होतील काय हे आज सांगणं योग्य दिसत नाही आहे. परंतु जोपर्यंत आम्ही युतीमध्ये चाललेलो आहोत तोपर्यंत आमच्याकडनं काय चुकीचं होणार नाही आणि त्याप्रमाणे आम्ही जाऊ. निष्ठा आपल्याला दिसते. अरे मी मागे सांगितलं ना, काही लोकांनी जेवलेले ताटावरनं उठलेले अजून हात पण सुकला नाही तर लगेच दुस दुसरं ताट वाढायला सुरुवात केलेली आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला कळलं असेल की यांची निष्ठा किती आहे. हे त्यावेळेला दुसऱ्याला निष्ठा शिकवत होते आणि आता त्यांची निष्ठा तुमच्यासमोर आलेली आहे, ते बघा तुम्ही.